आपण पाहत आहात SB9 Marathi, समस्त बहुजनांचा आधार. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
राव पाटील, तासगाव बारचा सेक्रेटरी या नात्यानं मी कुंभार वकील विट्याचे यांच्या विरोधात जे पोलिसांनी जे गैरकृत्य केलेलं आहे किंवा त्यांना घरातून रात्री ओढून फरफटत नेलेलं आहे, त्याबद्दल आम्ही तासगाव बार वकील संघटनेच्या वतीनं पोलिसांचा निषेध करत आहे. त्याबाबतचा आम्ही त्यांना पाठिंबा दिल्याबाबतचा आम्ही ठराव विटा बार संघटनेकडे आम्ही दिलेला आहे. तसेच पोलिसांनी जे मनमानी कारभार चालवला आहे, FIR नोंद करून घेतलेली नाही अद्याप, त्यामुळं आम्ही हायकोर्टला त्यांच्याविरुद्ध रीट दाखल करून त्यांची ज्युडिशियल एन्क्वायरी आणि त्याचबरोबर जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांचे त्यांचे आपण ड्रोन मॅपिंग आणि हे करणार आहे, टेस्ट मागणार आहे, त्यांच्या नार्कोटिकचे टेस्ट मागणार आहे. त्यासाठी आम्ही हायकोर्टला रीट दाखल करणार आहे. तसेच आम्ही तासगाव वकील संघटनेच्या मार्फत त्यांचा पोलिसांचा निषेध करत आहे.